आज आपण तोंडात टाकताच विरघळणारी मऊसूद, झटपट आणि अगदी सोपी रेसिपी बनवणार आहोत. ती म्हणजे तांदळाच्या वड्या. अगदी रोजच्या जेवणामध्ये जो तांदूळ आपण वापरतो त्यापासून ही रेसिपी बनवणार आहोत आणि तेही साखर न वापरता. एकदा बनवून आठवडाभर ह्या वड्या तुम्ही खाऊ शकता. घरीच असलेले फक्त 3 पदार्थ वापरून ह्या वड्या बनवणार आहे. म्हणजे बाजारात जाऊन खास तुम्हाला सामान विकत आणायची गरज नाही आहे. तर आहे की नाही इंटरेस्टिंग रेसिपी? चला तर मग लगेचच तांदळाच्या वड्या बनवायला सुरुवात करूया. नमस्कार, मी छाया, Chhayas cook time मध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. तांदळाच्या गोड वड्या किंवा बर्फी बनवण्यासाठी आपल्याला 1 कप तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळ कुठल्याही क्वालिटीचा घ्या, रोज आपण भातासाठी वापरतो तोच इथे घ्यायचा आहे. आता यात पाणी घालून 2 ते 3 वेळा चोळून धुवून घ्यायचे आहेत. आता धुतलेल्या तांदळामध्ये तांदूळ बुडतील इतपत पाणी टाकून झाकण ठेवून 2 तासांसाठी भिजत ठेवायचे आहेत. 2 तासानंतर तुम्ही बघू शकता तांदूळ छान फुलून आले आहेत. या तांदळामधलं संपूर्ण पाणी काढून टाकायचं आहे. आता मिक्सरचं भांडं घ्या, त्यात पाणी निथळून घेतलेले तांदूळ घालायचे. ज्या कपने तांदूळ घेतले होते त्याच कपने 1 कपभर कोकोनट घालायचं. इथे तुम्ही फ्रेश कोकोनट किसून घातलं तरी चालू शकेल. आपण वड्या पौष्टिक बनवण्यासाठी गुळाचा वापर करूया. 1 कप गूळ घालायचा आहे. आता प्रमाण अगदी सोपं आहे. 1 कप तांदूळ, 1 कप खोबरं आणि 1 कप गच्च भरून गूळ. हे अगदी व्यवस्थित प्रमाण आहे. हे आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. त्यासाठी सुरुवातीला 1 कप पाणी घालून बारीक वाटून घ्यायचं. हे बघा, मिक्सरला अगदी बारीक वाटून घेतलेलं आहे. आता एक पसरट कढई किंवा पॅन घ्या, त्यात हे मिश्रण ओता. हे तांदळाचं पीठ शिजवून घेण्यासाठी आपल्याला थोडं पाणी घालायचं आहे. अजून मी पॅन गॅसवर ठेवलेलं नाही आहे. मिक्सरच्या भांड्याला चिकटलेलं पीठ आपण वाया जाऊ देणार नाही म्हणून पाणी घालून पीठ काढून घेऊया. इथे मी 2 कप पाणी वापरणार आहे. सुरुवातीला मिक्सरच्या भांड्यात 1 कप पाणी घातलं आहे. अजून 1 कप पाणी घालून मी जे काही झाकणाला पीठ लागलेलं आहे ते सुद्धा काढून घेतलं. आता हे थोडा वेळ बाजूला ठेवूया. आता वड्या सेट करण्यासाठी मी इथे बर्फी ट्रे घेतला आहे. तुमच्याजवळ ट्रे नसेल तर स्टील प्लेट असेल तर ती घ्या. त्याला तेल किंवा तूप लावून ग्रीस करून घ्या, म्हणजे वड्या आपल्या सहज बाहेर काढता येतील, अजिबात चिकटणार नाहीत. याऐवजी तुमच्याजवळ बटर पेपर असेल तर त्याचासुद्धा वापर करू शकता.
आता गॅसकडे वळूया. गॅस फ्लेम मंद करून मिश्रणाचं पॅन गॅसवर ठेवा आणि सतत ढवळत राहायचं आहे. गॅसची फ्लेम कुठेही मोठी करायची नाही, नाहीतर तांदळाच्या पिठाच्या गुठळ्या बनू शकतात आणि एकदा का गुठळ्या तयार झाल्या तर मोडायला खूप त्रास होतो, म्हणून मंद आचेवरच ढवळत राहायचं आहे. बघू शकता याच्यासुद्धा गुठळ्या व्हायला सुरुवात झाली आहे. सतत मिश्रण ढवळत राहायचं. आता तुम्ही पाहू शकता जसजसं मिश्रण ढवळत राहू तसतसं मिश्रण घट्ट व्हायला सुरुवात होते. आता या स्टेजला अगदी चिमूटभर मीठ घालायचं आहे. कुठल्याही गोड पदार्थांमध्ये चिमूटभर मीठ घातलं म्हणजे त्या पदार्थाची लज्जत अजूनच वाढते. सोबतच एक मोठा चमचा साजूक तूप घालायचं आहे. तुपामुळे वड्या खमंग होतात, त्याचप्रमाणे वड्यांना एक प्रकारची चमक देखील येते. जसजसं मिश्रण घट्ट होईल तसं मिश्रणाचा कच्चटपणा निघून जाईल. 5 मिनिटं सतत मी ढवळत आहे. आता तुम्ही बघू शकता मिश्रण किती घट्ट झालं आहे, म्हणजेच काय, तांदूळ शिजायला सुरुवात झाली आहे. आता अजूनही हे मिश्रण पूर्णपणे शिजलेलं नाही आहे, त्यामुळे असं सतत आपल्याला हे ढवळत राहायचं आहे. मंद गॅसवर जोपर्यंत या पिठाचा गोळा तयार होत नाही आणि कडा सुटायला लागत नाहीत तोपर्यंत आपल्याला हे ढवळत राहायचं आहे. थोड्याच वेळात मिश्रण आणखी घट्ट झालं आहे. आता या स्टेजला आणखीन एक चमचा साजूक तूप ॲड करायचं. तूप छान मिक्स करून घ्यायचं. थोडंसं जायफळ यामध्ये किसून घालूया. चवीनुसार पाव चमचा वेलची पूड घाला. व्यवस्थित मिक्स करूया. 2 मिनिटातच बघू शकता आणखी मिश्रण घट्ट झालं आहे आणि अजिबात चमच्याला मिश्रण चिटकत नाही आहे. असं झालं की लगेचच गॅस बंद करायचा आहे. आता हे मिश्रण तूप लावलेल्या प्लेटमध्ये ओतूया. त्यानंतर चमच्याने किंवा उलथण्याने हे असं थापून घ्यायचं आहे. तुपामुळे ही वडी अजिबात चिटकत नाही. शिवाय पीठही तांदळाचं वापरलं आहे. 1 तास तरी व्यवस्थित सेट होऊ द्या. मी तर सेट करण्यासाठी ओट्यावरच थंड करून घेतलं. आता इथे वडीचं मिश्रण सेट झालं आहे. पाहिजे त्या आकारात तुम्ही वड्या कापून घेऊ शकता. आता तुम्हाला कापून सुद्धा दाखवते, बघा किती मस्त झाली आहे. अगदी खरवस सुद्धा तुम्ही विसरून जाल, इतकी मऊ लुसलुशीत तोंडात टाकताच विरघळणारी ही वडी हवाबंद डब्यात ठेवून आठवडाभर खा. तुम्हाला ही माझी आजची tandalachi vadi recipe आवडली असेल तर एक लाईक जरूर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला ही वडी तोडून दाखवते, बघा तुम्ही पाहू शकता टेक्स्चर किती सॉफ्ट आहे. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त मस्त खा आणि आनंदी राहा. धन्यवाद.